नमस्कार, मी मिलिंद भागवत.
नमस्कार, मी रेणुका.
आपण पाहताय न्यूज एटीन लोकमतनी आज आमची विशेष वृत्तमालिका आहे, ती म्हणजे जो विषय आम्ही गेल्या पंधरा दिवसांपूर्वी लावून धरला होता, मागच्याही आठवड्यात लावून धरला होता आणि आजही आम्ही याच विषयाचा पाठपुरावा करणार आहोत आमच्या वृत्तमालिकेच्या माध्यमातून, ते म्हणजे एस टीच्या पगाराचं बोला. कारण एस टीनं सलग तीन महिने झाले तरी आपल्या कर्मचाऱ्यांना पगार दिलेला नाही.
अगदी खरंय. आणि त्याचमुळे एस टी कामगारांनी आज दिवसभर आक्रोश आंदोलन करण्याचं नियोजन केलंय. काही वेळातच म्हणजे सकाळी दहा वाजल्यापासून राज्याच्या विविध भागात हे आंदोलन सुरू होत आहे. कामगारांना प्रशासनानं नोटिसा बजावल्या जाण्याची देखील शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे आता कामगारांच्या बाजूने त्यांचे कुटुंबीय पगारासाठी आंदोलन करतायत. हे आंदोलन तीव्र होण्याचीही शक्यता आहे, कारण दिवाळी येऊन ठेपली आहे. दोन ते तीन दिवसांनी दिवाळी सुरू होते आणि त्याच्या तोंडावर तीन महिने पगार नाही, त्यामुळे कामगार आणि कुटुंबियांमध्ये अस्वस्थतेचं वातावरण आहे. त्यामुळे आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, तीन महिन्यांचा थकीत पगार कधी मिळणार आणि कुटुंबियांचे इतक्या मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत, त्यामुळे एस टी कामगारांची दिवाळी अंधारातच जाणार का, हा प्रश्न यामुळे उभा राहिला आहे.
आज राज्यभरात एस टीचे कर्मचारी तीन महिन्यांचा पगार मिळावा यासाठी राज्यभरात सर्वत्र आक्रोश आंदोलन करणार आहेत. तर एस टी महामंडळातनं परिवहन मंत्री जे आहेत अनिल परब त्यांनी सातत्यानं म्हटलंय की दिवाळीच्या पूर्वी कोणत्याही परिस्थितीत कर्मचाऱ्यांना त्यांचा पगार देणं या दृष्टीने आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतोय.
त्यामुळे एस टी गहाण की त्याचा सौदा होतोय हा प्रश्न या आधी देखील न्यूज एटीन लोकमतनं वृत्तमालिकेतून उपस्थित केलेला होता आणि त्याच माध्यमातून आज हा प्रश्न आपण उपस्थित करतोय की एस टी महामंडळाच्या या एस टी महामंडळानं वेगवेगळे निर्णय घेतलेत, पण ते कामगार हिताच्या दृष्टीने आहेत का, आणि या सगळ्यामुळे महामंडळ जरी आर्थिक संकटात असलं तरी वेतन देण्यासाठी देखील महामंडळाकडे पैसे नाहीयेत, असे अनेक प्रश्न यामुळे उपस्थित होत आहेत.
याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, सागर कुलकर्णी आहेत आणि विजय देसाई आपल्यासोबत आहेत. तिघांचंही स्वागत. सगळ्यात आधी सागरकडे जाऊयात. सागर, तू आत्ता नेमका कुठे उभा आहेस? तुझ्याबरोबर काही एस टीचे कर्मचारी दिसत आहेत. तीन महिन्यांपासून वेतन नाहीये, कशा पद्धतीनं हे सगळे सामना करतायत त्यांच्या अडचणींचा आणि आज आंदोलन कशा पद्धतीनं होणार?
मिलिंद, गेले तीन महिन्यापासून एस टी कर्मचाऱ्यांना पगार नाही. या कोरोनाच्या अत्यंत बिकट संकटामध्ये या एस टी कर्मचाऱ्यांनी अनेक प्रवासींची वाहतूक केली. ज्यावेळेस एस टी बंद होती तरी देखील हे काही ड्युटीला होते, अनेक जणांना कोरोनाची लागण देखील झाली. पण जर आत्ता याचे सर्व नेमकं फळ काय मिळालं तर गेल्या तीन महिन्यापासून पगार नाही अशी वस्तुस्थिती आहे. दिवाळी सारखा महत्वाचा सण काही दिवसांवर आलेला आहे, अवघ्या दोन चार दिवसांमध्ये दिवाळी सुरू होतीये. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा गेल्या तीन महिन्याचा पगार आपल्या हक्काचा जो काम केला आहे तो मिळण्यासाठी हे सर्व कर्मचारी वाट पाहतायत. आपण काही कर्मचाऱ्यांना विचारणार आहे. मुंबईमध्ये विशेषतः कर्मचाऱ्यांना आंदोलन करण्यापासून सरकारने थांबवलेलं आहे, त्यामुळे थेट आंदोलनाची जरी भाषा केली असली तरी मुंबईत आंदोलन होत नाहीये, पण वेगळ्या स्वरूपात हे निषेध व्यक्त करतायत सर्व कर्मचारी जे आहेत. आपण त्यांच्याशी नेमकं जाणून घेऊया. गेल्या तीन महिन्यापासून पगार नाहीये तर काय सरकारच्या वतीने सांगणं वारंवार येतं आणि तुमची कौटुंबिक सद्यस्थिती काय येते या सगळ्या, कारण की कुठे ना कुठे तरी दैनंदिन आयुष्यामध्ये पैसे हे निकडं आहे, त्याच्यावरच आयुष्य चालतं, पण ते पगार तीन महिन्यापासून नाही आहे.
आत्ता खिशामध्ये एकही रुपया नाही. आमची दिवाळी कशी जाईल हे सुद्धा आम्हाला माहिती नाही. दिवाळीत आजकाल मुलं सुद्धा बोलतात, पप्पा फटाकडे आणायचे. साधे फटाकडे काही खाऊ आणायला सुद्धा पैसे नाहीत. इतकी बिकट परिस्थिती आहे. आता घरच्यांनी सुद्धा विचारतात, बाबा दिवाळी आली काय करायचं, कुणाकडनं उसने घ्यायचे बोलले कोण दे, पैसे पण द्यायला तयार नाही. का तर एस टी तीन तीन चार चार महिने झाले पगार नाही. मी स्वतः कोरोना पॉझिटिव्ह होतो, मला त्या कोरोना पॉझिटिव्हमध्ये त्यांनी पगारही दिलेला नाही अजून, त्याचा माझी रजाही पास केलेली नाही. आणि कुठल्या अधिकाऱ्याला विचारायला जावं तर अधिकारी त्याचं उत्तरही देत नाहीत.
बरोबर
आम्ही विचारायचं तरी का नक्की कुणाला?
बरोबर. तुमची काय प्रतिक्रिया येते? यांनी जसं सांगितलं हीच परिस्थिती आर्थिक जी कुचंबना आहे ती सुरू आहे.
हो हो असं हे स सत्य परिस्थिती आहे. मी आता एक करता घरती घरी म्हणून हे एकटा माणूस आहे. माझ्या घरी आठ माणसं आहेत. मी सुट्टी दिवशीही त्यांना का कुठलं कुठलं कारण सांगून मी इथेच थांबतो, घरी जाऊ शकत नाही. कारण घरी गेले की दोन मुले आहेत, आई वडील वृद्ध अवस्थेत आहेत, त्यांचा दवाखान्याचा याचा खर्च आता एक नामुश्किल की झाले की कुठून कुठून कर्ज काढायचं, कसं कसं काढायचं. एस टी बँकेचे सुद्धा आता हप्ते कटिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. जरी तीन महिन्याचा जरी पगार दिला तरी ते आता चार महिन्याचे एकदम हप्ते कापून जातील. हातामध्ये काय येणार, दिवाळी कशी साजरी करायची, मुलं रोज कपडे कधी आणणार, फटाकडे केव्हा आणणार. घरची प परिस्थिती अशी बिकट आहे की र रेशनिंगच्या दुकानात गेलं तर पहिलीच उधारी आहे, ती पहिली उधारी भागवल्याशिवाय दुसरी उधारी देऊ शकत नाही. अशी अवस्था झालेली आहे की दिवाळी कशी साजरी करायची.
सरकारच्या वतीने वारंवार सांगण्यात येतं की पगार देऊ पगार देऊ, तुमची काय मत आहे? कारण की संघटना म्हणून कर्मचारी म्हणून तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मतं मांडता.
हं.
साहेब, पगार तर झालाच पाहिजे. आता पगार झाला तरी पण एवढं काय मला वाटत नाही की त्याचा फायदा होईल म्हणून, कारण आतापर्यंत तीन महिने झाले. आता तीन महिन्यापासून दूध, मुलांचं दूध, घरचं रेशनिंग, लाईट बिल, गॅस हे सगळं तर भागावं लागतंय. बँकेचे हप्ते ते ते तर वारंवार कट होतात. मग ते आता पगार जरी आला तरी पण तो पुरी पडणार नाही. छो- छोटी मुलं आहेत घरात, अजून आई वडील आहेत, मी घरात मी एकटाच आहे आणि घराची बरी बरीचशी कामं आहे साहेब, पण ती ते पुरी नाही करू शकत ना आम्ही. तर पगार तर झाला पाहिजे.
व्यतिरिक्त आणि बोनस तरी.
परिवहन मंत्री असोत किंवा प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी असोत, यांनी सांगितलं होतं की चार तीन चार दिवसामध्ये पगार होईल, हे सांगून दहा दिवस झालेले आहेत, पण होत नाही ही वस्तुस्थिती आहे. मग घरचं सगळं नियोजन आर्थिक कसं केलं जातं?
अहो घरचं कसं, मी त्याशी गाडी उभा ठेवली, गाडी उभा ठेवली आणि त्यावेळेस त्या डेप मॅनेजरने आमच्या हजार रुपये दिले, हजार रुपये दिले त्यावेळेस मला ड्युटीवर जाण्यासाठी. माझ्याकडे अक्षरशः पैसे नव्हते त्यावेळेस. त्यावेळेस मी मागाय गेलो त्यावेळेस मला दिले नाहीत अक्षर, त्यावेळेस मला त्यांनी दिले. मुंबई सेंट्रल आगारचे डेप मॅनेजर बच्चा साहेब त्यांनी दिले. त्यांनी फोन करून सांगितलं अर्ध्या रात्री का, कारण मी अगोदर सांगू शकत होतो पण मी सांगितलं नाही, कारण अगोदर सांगितलं असतं तर ह्यांनी दुसरा ड्रायव्हर पाठवला असता.
तुमच्यावर कर्मचाऱ्यांवर कारवाई पण केल्या जात आहेत, आता काही तुम्ही वक्तव्य केलं तर?
लय भरपूर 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 कायदेशीर कारवाई करतात, भरपूर करतात.
साहेब, एकतर एकतर पगार नाही,
सागर.
अगदी
एकदा पगार नाही.
त्यात कामावर जर आपण हजर राहिलो.
खरंय सागर, या सगळ्याच कामगारांच्या समस्या नेमक्या काय आहेत आपण त्याच न्यूज एटीन लोकमतच्या वृत्तमालिकेतून थेट पोहोचवण्याचा.